इंद्रायणीचं पसायदान. वीस डिसेंबर. बेशरम संस्कृतीला चांगलंच झोडून काढलं पाहिजे. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. गाडगेबाबा, इथं श्रमसंस्कृतीच्या वाट्याला एकही दिवस येत नाही. बेशरम संस्कृतीचा नाही असा एकही दिवस जात नाही. इथं श्रमसंस्कृतीला बेशरम संस्कृती गिळते आहे. बेशरम संस्कृतीला उन्मत्त होण्यासाठी ॲडव्हान्स लाच मिळते आहे. ते देताना लाच कुणाला वाटत नाही लाज, घेताना लाच कुणालाच वाटत नाही लाज. लाजेची जी बाळगतो लाज, त्याचा दिवस हरवतो आज. लाच द्यावी लाच घ्यावी हा आहे आजचा मंत्र. होऊ नये निर्लज्ज, त्यासाठी व्हावं निर्लज्ज, हे आहे आजचं तंत्र. गाडगेबाबा, इथं दिवसेंदिवस वाढता आहेत लाचेतले हौसे. विज्ञान गर्भातच मरावं म्हणून विवेकाला बळी देणारे नवसे. अंधश्रद्धेत विज्ञान शोधणारे गवसे यांनी स्वतःचेच फासे नेहमीच टाकलेत सवासे. इथं नेहमीच भरते तुम्हाला नको असलेली फासांची जत्रा. अंधश्रद्धेतच घुमणारी अंधश्रद्धेची यात्रा. इथं लोक अजूनही अंधश्रद्धेच्या अंगात शिरतात, स्वतःच्या तालात अंधश्रद्धेलाही फिरवतात. अंधश्रद्धेच्या अंगात लोकच घुमत असतात. अंधश्रद्धेच्या सुटकेसाठी अंधश्रद्धेलाच साकडं घालत असतात. अंधश्रद्धेतही घोटाळे करत असतात. घोटाळ्यातही अंधश्रद्धा ठेवतात. गाडगेबाबा, माणसांचा घोटाळा होऊ नये म्हणून तुम्ही कोणालाही घोटाळू दिलं नाही स्वतःभोवती. पण इथं आता सगळे घोटाळतात घोटाळ्याभोवती. एक घोटाळा सोडून बाकी सगळं टाळतात. घोटाळ्याला चर्चेच्या कौतुकात माळतात. घोटाळ्यासाठी रोज नवा विषय शोधतात. तो नाही सापडला तर जुन्या घोटाळ्यातच नवा घोटाळा करतात. आणि मध्येच घोटाळ्यांचं भजनही करतात. घोटाळा घोटाळा घोटाळा, सगळ्यांचा घोटाळा. घोटाळ्यात सगळे, सगळ्यात घोटाळा. घोटाळा तारी त्याला कोण मारी, जो घोटाळ्यालाच चारी तो सगळ्यांना भारी. गाडगेबाबा, इथं आता सगळे स्वच्छतेतही घोटाळा करतात, घोटाळ्यातही स्वच्छता दाखवतात. इथं स्वच्छताही आता धूळफेक असते. ह्या धूळफेकीत स्वच्छता नुसती फिरवली जाते. हे सगळं पाहून उरल्या सुरल्यांनाही वाटते आता आपणही करावी फिरवा फिरव आणि फिरवा फिरवीतून जमवा जमव. गाडगेबाबा, स्वच्छता अभियानाला तुमचं नाव दिलं की सगळ्यांनाच वाटतं अगदी स्वच्छ झाल्यासारखं. हातात झाडून घेताच झाडून काढल्यासारखं. सारेच बेसावध, बेसावध रहा, बेसावध रहा. अस्वच्छे अस्वच्छतेची स्वच्छ जाहिरात येत आहे. सारं काही गलिच्छ होत आहे. स्वच्छतेचा स्मृतिदिन पाळला जात आहे. स्वच्छता गेली म्हणून सगळेच रडत आहेत. गाडगेबाबा, तुमच्या खराट्याला दिली जाते श्रद्धांजली आणि स्वच्छतेलाच दिली जाते तिलांजली. गाडगेबाबा अभंगवाणी सगळी पैशात बुडवली जाते वेगळी. संत सावतामाळी ह्यांची कांदा मुळा भाजी ठरवली जाते माझी. संत कबीराला जत्रेत बसवले जात आहे. तुमचा खराटा कॅश होत आहे. स्वच्छतेच्या नावाखाली सगळे आपले हात धुवून घेत आहे. ज्याला जितके जमेल तो तितके धुवून नेत आहे. गाडगेबाबा, आता कीर्तनालाही लागते कंडिशन. चिपळ्या, टाळ, मृदुंग सारं झालं एअर कंडिशन. एअर कंडिशनमधलं भजनही एअर कंडिशन आहे. संत ज्ञानदेवांच्या पायात रुतलेला काटा सांगताना एअर कंडिशन महाराजांच्या डोळ्यात एअर कंडिशन पाणी येत आहे. गाडगेबाबा, तुमचा तो खराटा हाती घेतलाच पाहिजे. बेशरम संस्कृतीला वाटावी जरा लाज, उतरावा तिचा माज, म्हणून बेशरम संस्कृतीच्या अस्वच्छतेला चांगलंच झाडून काढलं पाहिजे. तुमच्या स्मृतिदिनानिमित्त एवढा प्रसाद सगळ्यांना वाटला पाहिजे. दिनांक वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झालेल्या तुमच्या निधनानंतर खऱ्या अर्थानं आम्ही खराटा हाती घेतलाच नाही. निदान आता तरी आम्ही तेवढं केलंच पाहिजे, नाहीतर ही अस्वच्छता आम्हाला झाडून खाल्ल्याशिवाय राहणार नाही.